तर मित्र, ही नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनला ही नवीन रूळ घेऊन परत एकदा रेल्वे ट्रेन आलेली आहे. आज आपण हे पाहत आहात ही नवीन अपडेट. चला, आपण पाठीमागे जाणार आहोत. या अगोदर गेल्या हप्त्यामध्ये आलेली होती आणि वापिस गेली ती रिकामी हो. रेल्वे कर्मचारी जेवताना हे बघत आहोत. नवीन या इथपासून पाठीमागेपर्यंत नवीन रेल्वे रूळ आलेले आहेत, बघू शकता. आपण पाठीमागे जात आहोत. नवगण राजुरीपासून तीन किलोमीटर अंतरावरती रेल्वे रूळ आतरण्याचे झालेले आहेत. नवीन रेल्वे रूळ तीन किलोमीटर पर्यंत आलेले आहेत आणि आता ही ट्रेन तिथपर्यंत जाऊन हे रेल्वे रूळ खाली करणार आहे. मित्र, तुम्हाला Raimoha railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या सर्व मार्गावरील रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती पाहू शकता.
या रेल्वे स्टेशनपासून ट्रेन चालू झालेले बीड या दिशेने जात आहे. हे बघत आहोत आज आपण. हे नवीन रेल्वे रूळ घेऊन हे नवगण राजुरी ट्रेन आलेली आहे. दोन इंजिन जोडलेले आहे. एकूण साठ रूळ घेऊन हे रेल्वे ट्रेन आलेले आहे. अशा प्रकारे ही रेल्वे ट्रेन नवगण राजुरीवरून बीड या रेल्वे स्टेशनकडे जात आहे नवीन रेल्वे रूळ घेऊन. आपण पण या ट्रेनच्या पाठीमागे जाणार आहोत आणि रेल्वे रूळ कसे उतरतात हे पाहणार आहोत. एकूण यामध्ये साठ रुळा आणलेले आहे.
हे बीड या दिशेने ट्रेन जात आहे आणि जिथं रेल्वे नवीन रूळ संपले आहेत त्या ठिकाणी हे रूळ उतरण्यात येणार आहेत. चला तर मग आपण जिथं रेल्वे रूळ उतरणार आहे तिथं जाऊ. मित्रांनो, तुम्हाला रायमोहा रेल्वे स्टेशन ते बीड रेल्वे स्टेशन तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तसे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराय विसरू नका. धन्यवाद.